अत्याचार होऊन अ, त्यांचा हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. नक्की काय प्रकरण आहे?
काल दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी खेड पोलीस स्टेशन येथे नवीन जो कायदा आहे बी एन एन एस एकशे सदोतीस प्रमाणे म्हणजे पळून नेणे या प्रकारचा एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दोन मुली काल मिसिंग होत्या आणि त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये अधिक तपास केला असता सदर मुलीच्या डेड बॉडी त्या ज्या घरी राहत होत्या त्या घराच्या वरती एक भाडेकरू राहत होते आणि त्याच्या एका टँकमध्ये म्हणजे एका टाकीमध्ये ते आढळून आलेल्या होत्या. त्या दृष्टीने अधिक पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांनी सदरचं कृत्य केल्याचं कबूल केलेलं आहे. त्या दृष्टीने अधिक तपास सुरू आहे.
सर सर त्या खोलीमध्ये तिघजण राहिले होते. यापूर्वी अशा घटना घडल्याचा संशय नातेवाईक व्यक्त करतायत, तर इतर याच्यात आरोपी काही निष्पन्न होत आहेत का?
ह्या दृष्टीनं तपास सुरू आहे.
तर गुन्हा काय घडलाय तो सांगा.
सांगितलं की ज्या त्या आरोपीनं जो एक आरोपी जो निष्पन्न झालेला आहे आतापर्यंतच्या तपासामध्ये, त्या आरोपीनं सदर मुलीसोबत लैंगिक अत्याचार करून त्यांचे त्यांना त्या जे पाण्याची टाकी होती त्या टाकीमध्ये बुडवून मारलेलं आहे. अशा प्रकारचा दोन्ही मुलींना
दोन्ही मुली.
त्यांच्यावरती आणखी प्रकरण काय झालंय नक्की?
आत्तापर्यंतच्या तपासामध्ये तर एका मुलीसोबत त्याने लैंगिक अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. अधिक तपास सुरू आहे आमचा.
मुली सुरक्षित आहेत का? म्हणजे साधारण आता सगळ्या जर या घटना पाहिल्या तर मुली कुठेतरी असुरक्षित आहेत, काय विश्वास द्याल?
मुली पालकांनी आपल्या स्वतःच्या मुलांकडे लक्ष देणं आवश्यक आहे आणि पोलिसांमार्फत याबाबत जनजागृती सुरू आहे. शाळा कॉलेजमध्ये जाऊन आम्ही याबाबतीत माहिती देत आहोत. आमच्या सी डब्ल्यू सीच्या कमिटी आहे, त्या कमिटीमार्फत माहिती दिली जात आहे. या बाबतीत आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपल्या Nirgudsar police station, Pargaon police station.
सर, बारा दिवसापूर्वी निर निरगुडसरमध्ये पोलीस स्टेशनच्या हद्दीमधनं एका मुलाला अपहरण करून संगमनेरला हत्या करण्यात आली.
थांबा, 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 थांबा.
त्यामध्ये आईचा हात असल्याचा काही संशय आहे. काय प्रकरण होतं नक्की ते?
त्या बाबतीत तपास सुरू आहे. <clears throat> तपासामध्ये जे पुढं निष्पन्न होईल त्याच्यानुसार कारवाई करण्यात येईल.
त्याच्यात आईचा कितपत आहे?
माहिती घेऊन मी सांगतो तुम्हाला त्याच्यावर.
सर, कन्नड राजगुरू शहरामध्ये शहरीकरण होत आहे, अनेक परप्रांतीय या ठिकाणी राहतात. असे भाडेकरूंची काही माहिती आहे, काही संपर्क केलेला आहे?
भाडेकरूंची माहिती पोलीस स्टेशनला दिली गेली पाहिजे. यापूर्वी आम्ही या संदर्भात नोटिसा दिलेल्या आहेत घरमालकांना.
परंतु आता इथून पुढं जे घरमालक या नोटिशींना उत्तर देणार नाही त्याच्यावरती सदर त्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि घ मी आपल्या मार्फतीने आवाहन करतो की जे जे कोणी असे भाडेकरू राहत असतील तर त्याची माहिती पोलिसांना त्यांनी देणं आवश्यक आहे. आणि भाडेकरू कोण आहेत, काय करतात, त्यांचा व्यवसाय काय आहे याची तपासणीही भाड्याने घर देत करत देत असताना घ घर मालकानं करणं अपेक्षित आहे. या पद्धतीच्या सूचना यापूर्वी आम्ही दिलेल्या आहेत. ही घटना घडल्यानंतरही आम्ही आणखी अशा प्रकारच्या सूचना आणि नोटीस आम्ही जे जे संबंधित भाड्यानं घर देणारी व्यक्ती असतील, मालक असतील त्यांना आम्ही देणार आहोत.
खरं तर एक आरोपी अटक केला, अजून किती आरोपी याच्यामध्ये संशयित आहेत?
घडलेली आहे. पहाटे आम्ही आरोपी अटक म्हणजे पहाटे आरोपी निष्पन्न केलेला आहे. आता तपासाची प्रक्रिया सुरू आहे. खूप अर्ली स्टेज होईल की आम्ही याच्या बाबतीत आणखी काही सांगू, परंतु आतापर्यंतच्या जी काही माहिती आहे त्याच्यानुसार एकच आरोपी आहे, आरोपी ताब्यात आहे.
आरोपी ताब्यात आहे.
तीन खून होत आहेत आपल्या ह्या परिसरामध्ये पंधरा दिवसामध्ये, तेही अल्पवयीनांचे आणि असे त्याला संदर्भ लागत आहेत. सुरक्षा कुठंतरी ऐरणीवर आहे का? पोलीस कमी पडतायत का?
अशा प्रकारचं आपण म्हणू शकणार नाही, कारण जरी झालं त्याच्यामध्ये पोलिसांनी कुठं कमतरता केलेली आहे असं कुठं नाही. ज्यावेळेस आपल्याला घटना कळली त्यावेळेस तात्काळ आपण त्याच्यामध्ये दखल घेतलेली आहे. आरोपी रात्रीचंच तो निष्पन्न झालेला आहे. आता ही जी गोष्ट होती की ज्यावेळेस आम्हाला पोलीस स्टेशनला माहिती आली तात्काळ लगेच त त्यांची गुन्हा दाखल करून घेण्यात त्याला पळून येण्या बाबतीतला त्याचा तपास सुरू केला आणि तपासामध्ये लगेच ह्या गोष्टी पुढे निष्पन्न झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये नागरिकांनाही सजग राहणं आवश्यक आहे. घरमालक असतील, पालक असतील, शेजारी असतील यांनी आपल्या मुलांवरती लक्ष ठेवणं किंवा समाजानेही अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी काही दक्ष राहणं अशा कर गोष्टी करणं आवश्यक आहे असं वाटतं.
नागरिक म्हणतायत आम्हाला असुरक्षित वाटतंय ह्या घटनेनंतर.
ज्या भागामध्ये असं कुठं वाटत आहे त्या बाबतीत आम्ही पोलीस पेट्रोलिंग ठेवू, दक्षता घेऊ.
साहेब, याच्यात काय कडक शिक्षा होऊ शकते आरोपीला?
आता कोर्टाचा विषय आहे तो, पण आम्ही आम्ही कोर्टामध्ये हे सगळं चार्जशीट मांडू <clears throat> आणि हे rarest of the rest rarest case आहे, याच्यामध्ये आम्ही नंतर आमच्या वकिलांशी चर्चा करून आम्ही मागणी करू कोर्टामध्ये.